नमस्कार सर्वांना, रामकृष्ण हरी. तर मी आणि आमचा आदर्श आलो इथं पाणी पाजायला लागलोय आमच्या बागेला. आदर्श कसा करतोय बघा. हा उठ सर, शान आहे माझं सोनं. एका आईचा सगळ्यात मोठा आनंद म्हणजे काय माहित आहे का? तिचं हे बाळ. सगळ्यात मोठं सुख म्हणजे हे बाळ आहे बरं का. माझं तर आहे बघा, कारण याला जेव्हा बघितलं ना तेव्हापासून माझे सगळे दुःख दूर झालेत आणि घालवते सुद्धा मी.
पाणी चुलून
आई झाल्याचा आनंद एक वेगळाच असतो. म्हणजे आई म्हणजे आईच असते. आपण स्वतः आई झाल्याशिवाय आई काय असते ते पण समजत नसतं सांगायचं म्हटलं तर.
नाही हात दम
आमचा आदर्श कसा बोलतोय बघा.
दम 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 हाय दम दम हाय
मुला आई म्हण र, नाही म्हणत, राहू दे मग.
I I I I
आई दादा
नाही
राहू दे मग, काय करा, तुला येत नाही बोलायला, राहू दे.
तुला वेळाला येत नाही.
बरं राहू दे, राहू दे.
हात हात
हात लावाय नाही, वाकडं धावतोस काय मला? कसं धावते बघू, धाव बघू. हा मी बोलत नाही, राहू दे तुझ्यासोबत आता. मग बोलाय नाही माझ्या संग, बोल नको. अरे बोल नको म्हणतो ना, बोल नको माझ्या संग, जा तिकडं, जा माझ्या संग बोलाय नाही. अयो बरं राहू दे, राहू दे, बोलते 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 बोलते, राहू दे. हां बोलते, रुसत नाही, नाही रुसत नाही बरं. रुस रुसत नाही आता, रुसत नाही, अजिबात रुसत नाही, नाही नाही रुसत नाही, नाही रुसत बरं का. अरे बस बस. <laughs> माझा छकुला माझा सोनूला, म्हणे खट्याळ दुनिया सारी, तू माझाच लय भारी. बस बस. ते म्हणतात ना, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, फुलात फुल जाईचे जगात प्रेम आईचे. आई एवढं प्रेम करत असते ना, एवढं आपल्यावर कोणीच प्रेम करत नसतं. कारण तिच्या पहिल्या श्वासापासून ते शेवटच्या श्वासापर्यंत, आपल्या पहिल्या श्वासापासून तिच्या शेवटच्या श्वासापर्यंत तीच प्रेम करत असते. ती म्हणजे आई असते.
आणि इथं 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 इथं
इथं इथं आई म्हणजे आई असते. अरे अरे सोड सोड सोड, चल चल तिकडे चल, पाणी बघून ये.
बुगू बुगू बुगू
चल उठ र, उठ र बाळा, उठ.
हाय फुल फुल फुल
फोडू की मग, उठ फोडते मी कशी उठणार, तू कसं फोडणार?
<laughs> फुली
हा, आपलं आयुष्य हे नेहमी लहान बाळासारखं जगलं पाहिजे. या बाळाकडे बघून मला तर वाटतं बघा, कारण तुमच्याकडे पण लहान बाळ असेलच. प्रत्येकाच्या घरी एक तरी लहान बाळ असावं आणि असलंच पाहिजे, कारण त्या लहान बाळाकडे बघून आपण जीवन कसं जगायचं हेही आपल्याला त्याच्याकडून शिकता येत असतं बरं का. कारण लहान बाळांचं जीवन खूप सुंदर असतं. आता आपल्याला जर लहानपण येऊ दे देवा म्हटलं तर येत नसतं, त्यामुळं आपणही नेहमी लहान बाळासारखं जगायचं, आपल्याला जसं आवडेल तसं.
आया फुल पाणी फुल पाणी
थांब, पाणी पेरूला पाणी लावलंय बघा, दंडातनं पाणी येतंय असं इकडे यायला लागलंय. थांब, पाणी कुठे गेलं र? दिसत नाही पाणी,
इथं आहे
पाणी दिसत नाही र.
इथं आहे
मग या साठ्याला पाणी लावलंय.
इथं पाणी दोन चार लावलं. फुल आहे फुल फुल आहे
आ फोडू कसं फोडायचं? कोंबडी इथं आल्या बघ, तो कोंबडी तिथं आल्या बघ. कोंबडी मका खायला आल्या आहे, तर मका केलेली आहे. इकडच्या साईडला बुसकाट ठेवले. बुसकाट कुठे गेलं रे आपलं? हा इकडं आहे बुसकाट, इकडं आहे, तिथं आहे बुसकाट, तिथं आहे, दिसतंय.
इथे
कोंबडी खायला इथं
काय
मस्तपैकी दिवस लाल झालाय पूर्ण, म्हणजे ढगाच्या आड गेलाय. आता दिवस मावळत आलाय.
नाही फुल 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 काय
हम्म कशाला खाय?
काढा तुकुल गेलं तुकुल पाहिजेत नाही हाय दे गेलं काय हाय फुल दोन
चिखल पायात गेला मग काय काय गेला? दंड फोडू,
ही फुल ही
सारटा फोडू, मग तिथं पाणी कडलं गेलं पाहिजे अजून.
लांब गेलं.
कधी गेलं या? नाही अजून अर्ध्यात आहे र.
हाय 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 गेलं फुल.
अर्ध्यात आहे र. आगाव घोड्या. जय जय म्हण बघू, बोला.
नाही नाही
बोला बोला बाळू मामाच्या नावानं चांग भलं म्हण बघू. अरे पोरग पडती ग बाई, असा कसा पडतोय रे तू? आ? उठ र, ये यो. तोला तोला मालिन तोला तोला मालिन तोला. आमचा आदर्श असा बोलतोय, तोला मालिन तोला तोला मालिन तोला. जा मी बोलत ना. फी माया संग फी कट्टी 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 रर कट्टी कट्टी कट्ट. बर बर बोलते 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 बरं बोलू. मुला संग बोलायचं आहे. अयो पोरग काय एवढं गो, एवढं एवढं पोरग येडा टन्नू येडा टन्नू. बाय बाय कर, बाय बाय कर.
नाही मामाला
<laughs> कसं
बोला बोल
शेंबूड नाकात आहे.
दादा बोल
फुडू तू बघून ये जा, पाणी टाकले बघून ये जा, बघू तुझा बघून ये जा, पाणी बघून ये जा. बाळासंग खेळताना हा जो आनंद आहे तो कुठेच भेटत नाही बरं का, कुठेच भेटत नाही, कुठेच कुठेच नाही, कुठेच नाही. आमचा आदर्श येडा आदर्श. आदर्श तुझं नाव काय आहे? आदर्श बालू बालू आदर्श उर्फ बालू. <laughs> नाही येडा. आगाव घोडा आगाव घोडा आगाव घोडा आगाव घोडा आगाव घोडा.
येऊ लागलं ग बाई. चला आता bye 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 bye.
नाही, फुल आता.
Bye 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 bye.
Bye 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 bye.